माझं नाव पायल जालिंदर साबळे. मी आता 11वीमध्ये शिकते कॉमर्स साईडनी. कॉलेज शंकरराव बुट्टे कॉलेज आहे खाली जुन्नरमध्ये. माझं गाव निमगिरी आहे. निमगिरीमधून यायला पूर्ण 1 तास कंप्लीट लागतो. तर सकाळी 8चं कॉलेज असतं, तर घरातून 6ला बाहेर पडावं लागतं सगळं काम उरकून वगैरे. तर मग टाईम तसाच वेस्ट जातो सगळा. कॉलेज 12:30ला सुटलं की बस 3ची असते, तोपर्यंत पूर्ण स्टँडमध्ये बसावं लागतं. उगाच उन्हाचा त्रास पण होतो, काही काही वेळेस तर आजारी पण पडलेले खूप वेळा. अभ्यासाला टाइम भेटत नाही. घरी पार 4-4:30 वाजेपर्यंत जायला लागतं. आणि गेले आता 2-3 महिने झाले आम्ही SFIच्या माध्यमातून इथं आंबेगाव तालुक्यामध्ये येतोय, इथं प्रकल्प अधिकारी ऑफिसमध्ये. तर ते पण काही उत्तर देत नाही आहेत आम्हाला ऑफिसला, म्हणजे हॉस्टेलला नंबर लागणार आहेत का नाही. तर मग आता जर आम्हाला हॉस्टेलला नंबर नाही लागले, तर त्यांनी कॉल लेटर नाही सोडले, तर आम्ही 28 तारखेपासून वर्षा जे घर आहे ते मुंबईमध्ये, आम्ही तिथे 28 तारखेपर्यंत पायी चालत येणार आहोत. तेव्हा तुम्हाला आमच्या प्रश्नांची जबाबदारीने उत्तरं द्यावे लागतील आणि जे आमचे शैक्षणिक जे काम आहे आमचे शिक्षणाबद्दलचं, जर आमचं ते शिक्षण पूर्ण नाही झालं तर याला सर्वस्वी तुम्ही जबाबदार असाल.
माझे नाव तृप्ती रामदास मुकणे. मी शंकरराव बुट्टे पाटील कनिष्ठ महाविद्यालयात शिकत आहे. मी 11वी आर्ट्समध्ये आहे. मी देऊळ या गावाहून येत आहे. आम्हाला गावाला पोहोचण्यास 2 तास लागतात. आम्हाला घरून कॉलेजला येताना आमचा अभ्यास पण होत नाही. आम्ही गेले 4 महिने SFIच्या माध्यमातून 4 आंदोलन केले आहेत, तरी आमचे अजून आम्हाला कॉल लेटर भेटलेले नाहीत. आम्हाला घरी अभ्यासाला वेळ मिळत नाही. घरी गेल्यावर काम पण करावं लागतं, म्हणून आम्हाला हॉस्टेलला राहणं कॉल लेटर भेटलं पाहिजे. जर आम्हाला कॉल लेटर नाही मिळेल तर आम्ही शिवजन्मभूमीपासून वर्षा बंगल्यापर्यंत येणार आहोत.
मी दीपाली संपत सांगडे. मी खुबी या गावावरून येते. मी शंकरराव बुट्टे पाटील कनिष्ठ महाविद्यालय जुन्नर येथे शिक्षण घेत आहे. मला 5 किलोमीटर रोज चालावं लागतं. त्यात बस पण नाही आमच्या गावाला. त्यात बस पण नाही, लांब या दुसऱ्या गावावरून बस आहे. दुसऱ्या गावावरून पूर्ण एक तासाचं लेक्चर पूर्ण बुडतो. त्यात घरी जायला पण टाइम होतो आणि घरचे पण बोलतात का एवढा टाइम होतो तर येत कॉलेजला कशाला जाते. त्यात वाघांची पण भीती सुटली आहे. आम्ही रानात राहतो, त्याच्यामुळे रानातून यायला टाइम होतो. त्यात रात्री रात्र झाली वाघांची पण भीती आहे.
त्यात आमचं शैक्षणिक नुकसान पण होत आहे.
तर एवढी आंदोलनं केली तुम्ही, काय वाटतं?
एवढे आंदोलन करून सुद्धा प्रशासन हे आम्हाला हॉस्टेलला राहण्याचं हे कॉल लेटर सोडत नाही.
17 तारखेला मीटिंग पण झाली आदिवासी मंत्र्यांसोबत, तुमच्या तिथे लीडर आहेत त्यांच्यासोबत 17 तारखेला मीटिंग झाली.
17 तारखेला मीटिंग पण होऊन सुद्धा अजून आम्हाला कॉल लेटर भेटले नाहीत.
पुढची भूमिका काय?
पुढची जर आम्हाला कॉल लेटर जर भेटले नाही तर आमचं 3 वर्षाचं नुकसान होईल आणि आमचं जर नुकसान झालं तर आमच्या नुकसानाला जबाबदार प्रशासन असेल.
दिवटे. मी आता 11वीला शंकरराव कॉलेजमध्ये. तर माझा hostel नंबर लागला नाही याबाबत आम्ही आंदोलन केले. आमच्या आत्तापर्यंत ते 4 ते 5 आंदोलन झालेलं आहे, तरी अजून आदिवासी मंत्र्यांनी आणि मुख्यमंत्री काय आदिवासी विकास मंत्री यांनी अजून काही दखल घेतलेली नाही. अजून हॉस्टेलला आमचे काही कॉल लेटर दिले नाही आहेत आणि हॉस्टेलला आताच असं सांगितले, फोन केला का तुम्हाला तुमचा हॉस्टेलला नंबर लागलेला आहे 11वीच्या मुली, म्हणजे तुम्ही आता ना 12वीचे लेक्चर तुम्ही करू शकता म्हणून तुम्हाला तोपर्यंत तुम्ही राहा नाही का, पण तुमचं कन्फर्म ॲडमिशन नाही आहे, 12वीला तुम्ही राहू शकत नाही, म्हणजे तुमच्या सध्या लेक्चर चालू आहेत ना आता त्यांच्यापुरते तुम्ही थांबू शकता म्हणून. आणि आमच्या अजून बऱ्यापैकी मुलींना नंबर तर लागलेला नाहीच आहे आणि येऊन जाऊन पण मुलींचे लय हाल होत आहे. ते अजून बस पण नसते मुलींना पण नाही का, आणि गावावर नाही यायचं म्हणलं तरी पण अजून बस आणि घरातलं उरकून वगैरे मुलींना पण उशीर होतो. आणि 11वी 12वीचं, 11वी तर आमच्या अशीच गेले, 12वीचं वर्ष सुद्धा तुम्ही नुकसान करताय आमची. आणि 12वीचे लेक्चरसुद्धा आमचे 12वीचे लेक्चर चालू असताना सुद्धा आम्हाला आंदोलन करायला लागते. हे तुमची चूक आहे, आम्हाला तुम्ही हे करून द्यायला लागत होतं, अजून हॉस्टेलला नंबर लावून द्यायला लागत होतं. 1 वर्ष झालं आमचा आत्तापर्यंतचा, 11वी आमची गेले, 12वीचं वर्ष चालू आहे आमचा, तरी तुम्हाला अजून त्याची दखल घेत नाही आहे तुम्ही. 12वीचे लेक्चर चालू आहेत आमचे, लेक्चर सोडून सुद्धा मुले आलेले आहेत तरी तुम्ही दखल नाही घेता, ही तुमची चुकी आहे. आदिवासी मंत्र्यांनी आणि प्रकल्प ऑफिसमधल्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी अशी माझी विनंती. जर समजा आमचा आत्ता hostel नंबर जर नाही लागला तर आम्ही 28 तारखेला जुन्नर ते मुंबईपर्यंत आम्ही पायी आंदोलन करणार आहोत.
माझे नाव सारिका मंगेश मुठे. मी आता 11वीमध्ये शिकते, 11वी सायन्स. आणि आम्हाला हॉस्टेलला ॲडमिशन भेटलं नाही तर आम्हाला खूप तकलीफ होते. येऊन जाऊन आम्हाला 70 किलोमीटर आहे. एक बस नसतात, कधी बंद बंद पडतात. येऊन जाऊन आम्हाला तकलीफ होते खूप. आम्हाला हॉस्टेलला ॲडमिशन द्यावं हीच आमची विनंती आहे तुमच्याशी. आमच्या आईबापांना सकाळचं लवकर उठावं लागतं, त्यांना पण खूप तकलीफ होते. म्हणजे.
माझे नाव सिद्धी अरुण मडके आहे. मी आता आठवीत शिकते. शंकरराव बुट्टे पाटील, शंकरराव विद्यालय बुट्टे पाटील इथे मी शिकत आहे. आम्हाला हॉस्टेलमध्ये प्रवेश द्यावा ही आमची मागणी आहे. आम्हाला रोज यायला जायला रोज बस नसते, हाल होतात यायचे जायचे. घरी लेट पोचतो, लवकर शाळेत वेळेवरती येत नाहीत. त्यामुळं आम्हाला तुम्ही हॉस्टेलसाठी जागा राहण्यासाठी उपलब्ध करून द्यावी. जर तुम्ही आम्हाला जागा उपलब्ध करून नाही दिली तर आम्ही 28 एप्रिल इथून तो मोर्चा काढणार आहोत.
माझे नाव अंजली विठ्ठल पारधी. मी हातवीज गावची आहे. मी 11वीमध्ये शिकत आहे. मागच्या वर्षापासून आम्हाला हॉस्टेलचा नंबर नाही. आम्ही येऊन जाऊन करत आहोत. बसचा प्रॉब्लेम आहे. बस आम्हाला कधी येत नाही, कधीतरीच बस येते. तर आमचा हॉस्टेलला नंबर लागावा. इथे आम्ही 2-3 वेळा मोर्चे केलेले आहेत. आम्ही इथे आलेलो आहे, पण आम्हाला हॉस्टेलला नंबर लागलेला नाही अजून. तर आम्हाला येण्या जाण्याचा खूप त्रास होतो आहे. आमच्या इकडे बस पण नाही. आमच्याकडे एकच बस असते 6ला सकाळी आणि रात्री पण 6लाच असते. त्यामुळे आम्हाला हॉस्टेलला नंबर लागावा.